नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण ahmadnagar D C C bank भरती दोन हजार चोवीस यासाठी ऑनलाईन अर्ज घर बसल्या न चुकता कसा भरायचा आहे याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर चला जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ahmadnagar D C C bank भरती दोन हजार चोवीस या पदभरतीविषयी संपूर्ण माहितीवरती आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवलाय. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. जर तुम्हाला पदभरतीविषयी संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर त्या व्हिडिओला बघायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी तेरा तारखेपासून सुरुवात झालेली आहे. शेवटची तारीख असणार आहे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. सत्तावीस तारखेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. तर चला आता ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे त्याविषयी माहिती जाणून घेऊया. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. या वेबसाईटला ओपन करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला नवीन नोंदणी इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे पदाचं नाव निवडण्यासाठी ऑप्शन येऊन जाईल. तुम्हाला कोणत्या पदासाठी अर्ज करायचा आहे ते पद तुम्हाला इथं निवडायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथे तुम्हाला जन्मतारीख निवडायची, दिवस, महिना आणि वर्ष. त्यानंतर इथे तुम्हाला पहिलं नाव टाकायचं आहे. इथे तुम्हाला तुमचं स्वतःचं आडनाव टाकायचं आहे. परीक्षा शुल्क दिसेल, इथे खाली आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे वरती तुम्हाला ईमेल I D द्यायचा आहे. एक पासवर्ड तयार करायचा आहे, तोच पासवर्ड तुम्हाला पुन्हा टाकायचा आहे. त्यानंतर इथे आधार नंबर तुम्हाला पुन्हा व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर हा कॅप्चा तुम्हाला दिसेल. हा कॅप्चा तुम्हाला बघून इथं टाईप करायचा आहे आणि खाली रजिस्टरचं ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचं आहे. परंतु त्या अगोदर इथे टिक लावायला विसरायचं नाहीये आणि त्यानंतर रजिस्टर वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. त्यानंतर आपल्याला इथं ऍप्लिकेशन I D भेटणार आहे. हा ऍप्लिकेशन I D जपून ठेवा. त्यासोबतच तुमच्या मोबाईल नंबरवरती, ईमेल I D वरती सुद्धा ऍप्लिकेशन I D आणि पासवर्ड सेंड केलेला असतो, तो व्यवस्थित जपून ठेवा. पासवर्ड आपणच तयार केलेला असतो, परंतु ऍप्लिकेशन I D आपल्याकडे असणं गरजेचं असतं. हा कॉपी करा. त्यानंतर लॉग इन पृष्ठावरती जा, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा आपण होम पेजवरती येऊ. तर बघा होम पेजवरती आल्यानंतर इथे पुन्हा आपल्याला जो I D भेटला होता तो I D टाकायचा आहे आणि जो पासवर्ड आपण तयार केला होता तो पासवर्ड टाकून आपल्याला इथं लॉग इनचा ऑप्शन आहे, लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. तर बघा मित्रांनो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्याअगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्स बद्दल माहिती देऊन घेतो आणि त्यानंतर लगेच आपण या व्हिडिओला पुढे कंटिन्यू करणार आहोत. मित्रांनो, ahmadnagar D C C bank भरती दोन हजार चोवीस साठी या स्पेशल नोट्स असणार आहे. यामध्ये तुम्हाला काही मागील प्रश्नपत्रिका आणि विषयानुसार नोट्सचा समावेश असणार आहे. यामध्ये तुम्हाला एकूण बारा प्रश्नपत्रिका दिल्या जाणार आहे, ज्या की दोन हजार बावीस तेवीसच्या असणार आहे D C C bank भरतीच्या.
आणि त्यासोबतच चार ते पाच विषयांच्या नोट्स आपण उपलब्ध करून देतोय अतिशय कमी किमतीमध्ये. त्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता झालं, चालू घडामोडी लेटेस्ट दोन वर्षाचं झालं आणि काही जीकेचे I am P प्रश्नसंच. तर या सर्व विषयांच्या नोट्स तुम्हाला टॉपिकनुसार दिल्या जाणार आहेत आणि प्रत्येक विषयाच्या वेगवेगळ्या शंभर ते दोनशे पेजेसच्या या नोट्स असणार आहेत. तर प्रत्येक विषयानुसार वेगवेगळ्या नोट्स आणि त्यासोबत या मागील बारा प्रश्नपत्रिका सेपरेट तुम्हाला दिल्या जाणार आहे उत्तरासोबत. तर या सर्व नोट्सची प्राइस आणि बारा प्रश्नपत्रिकांची प्राइस आपण ठेवलेली फक्त एकशे एकोणसत्तर रुपीज. एकशे एकोणसत्तर रुपयामध्ये तुम्हाला या सर्व नोट्स उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचंय. पेमेंट झाल्यानंतर याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये या सर्व विषयांच्या नोट्स तुम्हाला पीडीएफ फॉर्मॅटमध्ये व्हॉट्सअपवरती सेंड केल्या जातील. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाच्या वेगवेगळ्या नोट्स सोबत दोन वर्षाचा चालू घडामोडीचा सुद्धा समावेश असणार आहे. लेटेस्ट अपडेटेड चालू घडामोडी भेटणार आहे मित्रांनो ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंतची आणि त्यासोबत दोन वर्षाची चालू घडामोडी पूर्ण असणार आहे मित्रांनो. आणि त्यासोबत विषयानुसार वेगवेगळ्या नोट्स देखील असणार आहे. तर या सर्वांची एकत्रित किंमत ही असणार आहे फक्त एकशे एकोणसत्तर रुपीज. लवकरात लवकर पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट पाठवा व्हॉट्सअपवरती. त्यानंतर सर्व नोट्स पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केल्या जातील. तर चला आता पुढे आपण आपला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर चला पटकन आता इथे एक लॉग इन I D, जो आपला इथं लॉग इन I D भेटला होता म्हणजेच ऍप्लिकेशन I D आणि जो पासवर्ड आपण बनवला तो पासवर्ड टाकून मी इथे लॉग इन वरती क्लिक करतो. त्यानंतर बघा अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. सर्वप्रथम इथे तुम्हाला वैयक्तिक माहिती भरायची आहे. पहिल्यांदा तुम्हाला इथे वैयक्तिक माहिती झाल्यानंतर शैक्षणिक माहिती, फोटो सिग्नेचर आणि त्यानंतर पुढे जर म्हटलं तर फक्त ऍप्लिकेशन व्यवस्थित भरलाय की नाही ते बघायचं, पेमेंट करायचं आणि प्रिंट घ्यायची. एवढ्या स्टेपमध्ये तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे. तर बघा इथे तुम्हाला व्ह्यू अँड मॉडिफायचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं आहे. बघा अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथे वैयक्तिक माहिती तुम्हाला भरायची आहे. इथे आपलं पहिलं नाव ऑलरेडी असणार आहे. इथे आपल्याला मधलं नाव टाकायचं म्हणजेच वडिलांचं किंवा पतीचं नाव टाकायचं आहे. आडनाव ऑलरेडी असणार आहे. इथे तुम्हाला खाली आईचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे पुन्हा वडिलांचं नाव टाकायचं आहे. आधार नंबर ऑलरेडी असणार आहे. इथे मेल फिमेल सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मॅरिड अनमॅरिड तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे मोबाईल नंबर आणि ईमेल I D already असणार आहे. इथे खाली आल्यानंतर तुम्हाला संपूर्ण पत्ता द्यायचा आहे. इथे आपल्याला संपूर्ण आधार कार्डवरती जसा पत्ता असतो तसा तुम्हाला पूर्ण पत्ता द्यायचा आहे. इथे गावाचं किंवा शहराचं नाव टाकायचं आहे, तालुक्याचं नाव टाकायचं आहे, जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे, राज्याचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथं राज्याचं नाव म्हणजेच राज्य सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे. इथे आपल्याला राज्य आपलं महाराष्ट्र राज्य इथे सिलेक्ट करायचं आहे. इथे खाली आल्यानंतर पिनकोड टाकायचं आहे आणि त्यानंतर सेव्हचं ऑप्शन आहे, सेव्ह वरती क्लिक करायचं आहे.
तर बघा, ती माहिती सेव्ह झाल्यानंतर पुढे आपल्याला शैक्षणिक माहिती इथं द्यायची आहे. यामध्ये आपल्याला दहावी, बारावी, डिग्री आणि त्यानंतर जी पण एम एस I T किंवा तुमचं समतुल्य झालं असेल, म्हणजेच यामध्ये एम एस I T सारखा एखादा कॅम्प्युटरचा कोर्स तुमचा झाला असेल तर त्याच्याविषयी इथं माहिती तुम्हाला द्यायची आहे. जसे की इथं दहावीच्या माहितीमध्ये तुम्ही सर्वप्रथम इथं बोर्ड सिलेक्ट करणार. हे बोर्डांची नावं जी आहेत ते तुमच्या मार्कशीटवरती दिलेली असतात, तर तुम्ही बघा तुमचं बोर्डाचं नाव काय आहे ते तुम्ही सिलेक्ट करा. वर्ष तुम्हाला इथे टाकायचं आहे, कोणत्या वर्षी तुम्ही पास झाला, त्यानंतर तुम्हाला पर्सेंटेज किती आहे ते पर्सेंटेज द्यायचे आणि त्यानंतर प्रवर्ग तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता, फर्स्ट क्लास, सेकंड क्लास, त्यानंतर थर्ड क्लास अशा प्रकारचं जे पण आहे तुम्ही ज्या पण प्रवर्गामध्ये म्हणजेच क्लासमध्ये पास झालाय ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पुढे बघा, बारावीची माहिती या स्वरूपामध्ये तुम्हाला भरायची आहे. इथे आपल्याला बोर्डाचं किंवा विद्यापीठाचं नाव द्यायचं आहे, कोणत्या वर्षी तुम्ही पास झाला ते द्यायचे, किती पर्सेंटेज पडले ते टाकायचे आणि त्यानंतर तुम्हाला पास, सेकंड आणि थर्ड अशा प्रकारचे जे ऑप्शन आहे ते तुम्ही इथं देऊ शकता. त्यानंतर डिग्रीची सुद्धा अशा प्रकारची माहिती द्यायची आहे. सर्वप्रथम तुमचा कोर्स कोणता होता ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचंय, बोर्डाचं नाव तुम्हाला इथं टाकायचंय. त्यानंतर पुढे आल्यानंतर तुम्ही कोणत्या वर्षी पास केला ते आपल्याला इथं वर्ष भरायचे. वर्ष टाकल्यानंतर पर्सेंटेज किती आहेत ते तुम्हाला भरायचे आहेत आणि त्यानंतर इथे तुम्ही अशाच प्रकारे इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर ती माहिती द्या, डिप्लोमा झाला असेल तर ती माहिती द्या, एम एस I टीचं देखील तशाच स्वरूपामध्ये तुम्हाला द्यायचंय. बोर्डाचं किंवा युनिव्हर्सिटीचं किंवा संस्थेचं नाव तुम्हाला इथे द्यायचंय, पासिंग वर्ष, पर्सेंटेज आणि वर्ग म्हणजेच क्लास. ठीक आहे, अशा प्रकारचे जे पण आहे ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुमचं टायपिंग वगैरे झालं असेल तर ते सिलेक्ट करू शकता, ऑदरवाईज नाही सिलेक्ट केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर काही लघुलेखन झालं असेल तर ते टाका, ऑदरवाईज नका टाकू, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर आपल्याला सेव्हचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं आहे. पुढे आपल्याला फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड करण्यासाठी इथं ऑप्शन उपलब्ध होऊन येईल. इथे आपल्याला आकार दिलेला आहे, म्हणजेच किती साईजचा तुम्हाला फोटो पाहिजे, सिग्नेचर पाहिजे याच्याविषयी माहिती दिलेली आहे. तुम्हाला फोटोची साईज कशी कमी जास्त करायची त्यावरती सेपरेट व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही शिकू शकता, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो. इथे तुम्हाला फोटोग्राफ सिलेक्ट करण्यासाठी इथे क्लिक करून तुम्ही तुमचा फोटोग्राफ सिग्नेचर सिलेक्ट करू शकता, अपलोड करून घेऊ शकता. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला इथं फोटोग्राफ सिलेक्ट केल्यानंतर इथे सिग्नेचर अपलोड करायचे आणि त्यानंतर तुमचा आधार कार्ड इथे तुम्हाला अपलोड करायचे. हे सर्व डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर इथे सेव्ह अँड नेक्स्टचं ऑप्शन येतं, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर पटकन हे डॉक्युमेंट मी अपलोड करून घेतो. तर बघा, सर्व डॉक्युमेंट मी इथं अपलोड केलेले, तर त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट यावरती मी क्लिक करत आहे. तर बघा, त्यानंतर संपूर्ण ॲप्लिकेशन form तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. ॲप्लिकेशन form विषयी संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिसून येईल. इथे पदाचं नाव, तुमची माहिती संपूर्ण दिसून येईल, फोटो, सिग्नेचर वगैरे तुम्हाला संपूर्ण दिसून येईल. आता तुम्हाला याला खाली घ्यायचंय म्हणजेच पुढे यायचंय.
पुढे आल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारची फी किती आहे त्याच्याविषयी माहिती दिली जाईल. यामध्ये जी एस टी सुद्धा ऍड होतो. तुमचं सातशे प्लस इथं पेमेंट असणार आहे. तर इथे तुम्हाला इथं बघा आपल्याला इथं प्रिंटचं ऑप्शन, इथं प्रिंट घेऊ शकता. अदरवाईज तुम्ही इथं डायरेक्टली पेमेंट करून शेवटी लास्टला प्रिंट घेऊ शकता. तर त्यासाठी इथे मी क्लिक करत आहे. आता सेव्ह अँड नेक्स्ट इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पुढे बघा पेमेंट करण्यासाठी तुमच्याकडे इथे ऑप्शन आलेले आहे. इथे तुम्हाला टिक लावायचं आहे आणि त्यानंतर पेमेंट करायचं ऑप्शन आहे, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर तुमचा form इथं योग्यरित्या सबमिट होऊन जातो. बघा आता पेमेंट करण्यासाठी प्रक्रिया इथं चालू झालेली आहे. आता इथं बघा पेमेंट करण्यासाठी अशा प्रकारचं पेज आलेलं आहे. आता तुम्ही कोणत्याही माध्यमाने इथे पेमेंट करू शकता. Credit card, debit card, U P I, net banking अशा प्रकारचे ऑप्शन आहेत. जसं की इथं मी यू पी I वरती क्लिक करून क्यू आर कोड स्कॅन करून इथं पेमेंट करणार आहे. तर इथं मी शो क्यू आर चं ऑप्शन आहे इथे क्लिक करतो आणि लवकर पेमेंट करून घेतो. पेमेंट झाल्यानंतर रिडायरेक्ट केलं जाईल तुम्हाला होम पेज वरती. तर बघा आता माझं इथं पेमेंट झालेलं आहे. रिडायरेक्ट मला केलं होतं माझ्या form वरती. आता मी पुन्हा इथं लॉग इन होऊन घेतो. इथं युजर I D म्हणजेच लॉग इन I D इथं टाकतो, ऍप्लिकेशन I D, आणि जो पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकून इथं लॉग इनचं ऑप्शन आहे इथे मी क्लिक करतो. तर बघा आता माझी संपूर्ण प्रक्रिया इथं पूर्ण झालेली आहे. आता डायरेक्टली इथं मला फक्त प्रिंट घ्यायचं ऑप्शन आलेलं आहे थर्ड स्टेपमध्ये. आता इथूनच तुम्ही पुढे जेव्हा पण तुमचं ऍडमिट कार्ड येईल, एक्झाम कार्ड येईल, ते तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. त्यासाठी जो युजर I D म्हणजेच जो लॉग इन I D असतो तो व्यवस्थित जपून ठेवा. पासवर्ड जो तयार केलाय तो व्यवस्थित कुठेतरी लिहून ठेवा. जेव्हा तुमचे पेपर असणार आहे तेव्हा याच युजर I D किंवा लॉग इन I डीची गरज पडणार आहे, पासवर्डची गरज पडणार आहे. तर बघा संपूर्ण form इथं भरून झालाय, पेमेंट देखील झालंय, सबमिटेड इथं आलेलं आहे. आता मी इथं व्ह्यू वरती क्लिक करून माझ्या ऍप्लिकेशनची प्रिंट इथं मी पुन्हा बघू शकतो, ती डाउनलोड करू शकतो. जसं की मी व्ह्यू वरती क्लिक करतो, त्यानंतर बघा अशा प्रकारचं इथं प्रिंट आलेली आहे, जी की मी थोडीशी ब्लर करत आहे. ब्लर केल्यानंतर इथे प्रिंटचं ऑप्शन आहे, बघा प्रिंट वरती मी क्लिक करणार आणि ही प्रिंट मी सेव्ह करून घेणार. इथे तुम्हाला टोटल किती फी लागली त्याविषयी माहिती दिली आहे. एकूण जर म्हटलं तर सहाशे पस्तीस आणि यामध्ये जी एस टी एकशे चौदा, टोटल फी एवढी असणार आहे मित्रांनो. अशा स्वरूपामध्ये तुम्ही स्टेप बाय स्टेप ऑनलाईन अर्ज भरू शकता. तुम्हाला रजिस्ट्रेशन पासून पूर्ण प्रिंट काढेपर्यंत काय प्रक्रिया आहे त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त तुमचे अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. ज्या नोट्स बद्दल माहिती दिलेली आहे त्या नोट्स देखील घ्यायला विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हाला नोट्स विषयी थोडक्यात माहिती देऊन घेतो. यामध्ये बारा प्रश्नपत्रिका आणि चार ते पाच विषयांच्या नोट्स तुम्हाला दिल्या जाणार आहे. प्रत्येक विषयाच्या वेगवेगळ्या सेपरेट नोट्स असणार आहे पीडीएफ फॉर्मॅटमध्ये. सर्वांची किंमत एकत्रित ठेवलेले एकशे एकोणसत्तर रुपीज. जर पाहिजे असेल तर या नंबरवरती पेमेंट करून याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट आल्यानंतर पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला या नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील. सोबत जर तुम्हाला या पदभरतीचा अर्ज भरून घ्यायचा असेल तर वरती एक नंबर दिसत असेल तिथे तुम्ही संपर्क करू शकता. तिथून तुम्हाला व्हॉट्सअपवरती डॉक्युमेंट सेंड करायला सांगितले जातील. डॉक्युमेंट पाठवल्यानंतर तुम्हाला घर बसल्या न चुकता व्यवस्थित व्यवस्थित अर्ज देखील भरून दिला जाईल. ठीक आहे, तर या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.